काल पण व्हिडिओ पाठवले तुम्ही, काय केलं त्याच्यावर तुम्ही?
ते पंप लावला की दादा त्यांनी कालच सांगितलं मी त्यांना.
कुठं लावलाय पंप? कुठं लावलाय पंप? पंप लावलाय
मला हा उभा आता सकाळीच बोललो मी त्याला.
नाही नाही नाही, आता मी स्टँड मध्येच आहे. पंप कुठं लावला सांगा बरं.
पंपाचा विषयच नाही. त्यांच्या स्टँड मधलं.
अहो तुमचं तुमच्या बांधकामापुरतं बघू नका हो. स्टँडची जबाबदारी आहे का नाही तुमची? का कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता तुम्ही? ते कॉन्ट्रॅक्टरने पंप लावला असेल त्याचं पाणी काढून द्यायला त्या स्टँडच्या इथं लोकाला मी काय विचारलं तुम्हाला?
पार्किंग एरिया सांगितलं दादा.
मला त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी साठलं माझा विषय नाही. माझा विषय इथं लोकांना पाय ठेवायला जागा नाही, उभा राहायला जागा नाही, एसट्या फसायल्यात, ह्याचा विषय होता.
हा बर.
व्हिडिओ पाठवला, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी पडलं, मला काय घेणं देणार त्याचं? पण तुम्हाला तर तुम्ही काम कोणासाठी करता?
नाही
लोकांसाठी करता, कॉन्ट्रॅक्टरसाठी करता?
नाही, लोकांसाठीच करा.
मग काय केलं सांगा ना. मी तुम्हाला काल सकाळी व्हिडिओ पाठवलेले आहेत, काय त्यानंतर तुम्ही काय ऍक्शन घेतली सांगा. मी 24 तास होऊन गेले, मी इथं जागेवर आहे. तुमचं डेप्युटी इंजिनियर कुठे आहेत?
डेप्युटी इंजिनियर सोलापूर,
हेडक्वार्टर कुठे आहे त्यांचं?
धाराशिव.
सोलापूरला काय? बरं, एवढी परिस्थिती बिघडल्यावर तर थांबायचं ना आपल्या आपल्या ठिकाणी, आपल्या जिथं अडचण आहे तिथं. इतर वेळेस कुठं काय करतं आम्ही बघत बसतो का? लोक बघत बसतात.
आज लावून घेतला
अहो पण आज तुम्हाला काल सांगितलं होतं ना, काल पाठवलं का तुम्हाला मी व्हिडिओ?
मला सांगितलं जातं, त्यांनी पंप लावून घेतला म्हणून सांगितलं त्यांनी.
अहो पंप कुठं लावलाय?
मी त्याला सकाळी पण बोललो मी.
तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुमच्या कर्मचाऱ्याचं लक्ष दुसरीकडेच आहे. तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता. इथं शेड किती आहेत, लोकांना किती शेडची गरज होती, किती शेड आहे तिथं, केलं का त्याचं काय? डेप्युटी मॅनेजर मध्ये तुम्ही वारंवार पाठपुरावा करतोय. आता हे म्हणजे 2 दिवसात एस्टिमेट बनवले, असं कसं?
नाही, आज पाण्याचं नियोजन आज करून घ्यायला होतं काही.
मग काल काय केलं नाही मला उत्तर द्या हो. तुम्हाला काल सांगितलं होतं ना मी.
काल दादा तुमचा मेसेज आल्यावर मी लगेच त्यांना बोलून ते पंप लावून
मग का त्या तुमच्या डेप्युटी इंजिनियरनं किंवा ज्युनियर इंजिनियरनं का कारवाई केली नाही, हे जर मला उत्तर तुम्ही त्यांचे का प्रमुख म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. तुम्हाला काल सांगितलं सकाळी, काल सकाळी सांगितलेलं तुम्हाला.
ते आज घेतलं दादा मी. हो दादा, मी तसाच मेसेज त्यांना पाठवून करून सांगितलं सगळं.
हो बरोबर आहे, पण काय काय मी काय म्हणतोय, तसाच पाठवला मी तुम्हाला, पाठवला तुम्ही तसंच त्यांना पाठवलं, मग कारवाई व्हायला पाहिजे ना.
हो, मी आज घेतो दादा संध्याकाळी काही
नाही नाही, त्यांच्यावर कारवाई काय करणार मला सांगा तुम्ही. असं नाही,
मी देतो त्यांचा रिपोर्ट पाठवून देतो त्याचा आणि आज पंप लावून घेतो कसं
मग त्यांचं काम नव्हतं काही थांबायचं,
होतं दादा.
थांबून करून घ्यावं ना काम त्यांनी. इथं लोकांची गैरसोय किती व्हायला लागली.
आज थांब, आजचा दिवस द्या दादा, आज थांबून पंप लावून करून घेतो, बस थांबून करून घेतो आज.
तुम्ही स्वतः या, ते तुमचे जे असेल डेप्युटी असतील तिथे बघा आणि मग परत हे करा तुम्ही.
थांब हो, येस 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 दादा, करून घेतो करून घेतो.
एक मिनिट सर, एक मिनिट द्यायला होते. कोण द्यायला होते? एक मिनिट. व्यवस्थापक.